पश्चिम महाराष्ट्रातील इतिहासातील सर्वात भव्य भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुती मिरजच्या स्वाभिमानाची दहीहंडी. स्थळ रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोर, मिरज पंढरपूर रोड, मिरज. बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता. मिरजमध्ये स्वाभिमानाची दहीहंडी बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी भाजपा जनसुराज्य शक्ती आणि महायुती यांच्या वतीने भव्य दहीहंडीचे आयोजन. पाहूया आमचे S T N Marathi news प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. बुधवार दिनांक चार सप्टेंबर रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानली जाणारी व मिरजच्या स्वाभिमानाची भव्य दिव्य दहीहंडीचे नियोजन करण्यात आले आहे. सदर दहीहंडीचे नियोजन भाजपचे माननीय मोहन वनखंडे सर व जनसुराज्य पक्षाचे समीर कदम साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. या दहीहंडीसाठी एक लाख पंचावन्न हजार रुपये बक्षीस ठेवण्यात आले आहे. सदर दहीहंडीचे नियोजन मिरज सिव्हिल हॉस्पिटल समोरील रुद्र पशुपती मैदानावर आयोजित करण्यात आले आहे. यावेळी प्रेक्षकांच्या करमणुकीसाठी सिने अभिनेत्री अमृता खानविलकर व सिने अभिनेत्री डेझी शहा उपस्थित राहून प्रेक्षकांची करमणूक करणार आहेत. तसेच अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या भव्य दिव्य दहीहंडीसाठी मिरज शहरातील तसेच मिरज मतदारसंघातील जनतेने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्ती आणि महायुतीची दहीहंडी दुसऱ्या वर्षी आपण मिरजमध्ये आयोजित करतोय. चार सप्टेंबरला बुधवारी सायंकाळी पाच वाजता रुद्र पशुपती मैदान, मिरज सिव्हिल हॉस्पिटलसमोर या दहीहंडीचं आपण आयोजन केलेलं आहे. ती खरं तर दहीहंडी मिरजेच्या स्वाभिमानाची दहीहंडी अशी म्हणू आपण की गेल्या वर्षी तरुणाईने एवढा मोठा उत्साह याच्यामध्ये दाखवला, त्यामुळे आम्हाही सर्व कार्यकर्त्यांना, नेत्यांना ही दहीहंडी तेवढ्याच ताकदीनं आम्ही सुरू यावर्षी घेतो आहे. यासाठी आम्ही इथले स्थानिक जे दहीहंडीचे जे संघ आहेत ते आपण दहीहंडी फोडण्यासाठी इथं बोलवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही मनोरंजनासाठी करण्यासाठी महिला, नागरिक, तरुण यासाठी आपल्या मराठीमधील असणाऱ्या सिने अभिनेत्री अमृता खानविलकर आणि इंग्रजी, हिंदी आणि बॉलिवूडमध्ये ज्या प्रसिद्ध असणाऱ्या डेजी शहा या सिने अभिनेत्रींना इथं बोलवलेलं आहे. त्याचबरोबर टी व्ही सिरियलवरती असणाऱ्या आपी आमची कलेक्टर यातले शिवानी नाईक आणि रोहित परशुराम आणि एक छोटासा कलाकार आमच्या पप्पांनी गणपती आणला नावात ज्यांना गाणं प्रस अगदी खूपच प्रसिद्ध केलं असा साईराज केंद्रे यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि तरुणाईंना आवश्यक असणारे जे डी जे लाईट आणि बरंच काही असं बघण्यासाठी सर्व आतिषबाजी असेल किंवा ह्या सर्वच काही आकाशी रोषणाई हे पाहण्यासाठी सर्व तरुणाईनं, सर्व नागरिकांनी या भारतीय जनता पार्टी जनसुराज्य शक्तीच्या या महायुतीच्या दहीहंडीसाठी आपण उपस्थित राहावं असं आपल्या वतीनं मी आपल्या सर्वांना नम्र आवाहन करतोय.
आतापर्यंत किती संघांनी नोंदणी केलेली आहे?
आम्ही निमंत्रित केलेले आहेत, त्यामुळं बोलवलेले आहेत. ठीक आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.